साद घालते शाळा माऊली, ऐका माझ्या लेकरांनो, वळून एकदा पहा मजकडे माझ्या चिमण पाखरांनो. लेकरांनो, ओळखल्यात का मला? मी आहे बालपणाचा आल्हाददायक स्पर्श. मला तुमची आई म्हणा, फक्त तुमचीच नाही बरं का, तुमच्या आई वडिलांची आणि आजी आजोबांची सुद्धा. ओळखा पाहू मला. होय, अगदी बरोबर ओळखलत. मी आहे तुमची शाळा माऊली. रयत शिक्षण संस्थेचे महात्मा गांधी विद्यालय काले, तालुका कराड, जिल्हा सातारा. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील म्हणजेच आपले अण्णा यांनी काले ग्रामस्थांच्या साथीने घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर काले येथे चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस रोजी आशिया खंडातील सर्वात मोठ्या शिक्षण संस्थेची म्हणजेच रयत शिक्षण संस्थेची स्थापना बोर्डिंग सुरू करून केली. अण्णांच्या शैक्षणिक विचारांनी प्रेरित होऊन एक ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली स्वर्गीय शांताराम काकडे व पैगंबरवासी इस्माईल साहेब मुल्ला यांनी काले गावातील स्वर्गीय बळवंत गणपत देसाई यांच्या वाड्यामध्ये माझा पहिला विद्यार्थी व रयत सेवेचे व्रत स्वीकारलेले माजी प्राचार्य रामचंद्र कोळी सर यांना घेऊन विद्यालयाची सुरुवात केली. तदनंतर बोर्डिंगच्या वसतिगृहाच्या जागेवरती विद्यार्थी अध्ययन करू लागले. त्यानंतर काही वर्षातच श्री व्यंकनाथ विद्यामंदिर समिती कालेच्या जागेमध्ये असणाऱ्या दक्षिणमुखी दगडी इमारतीमध्ये विद्यालय सुरू झाले. त्यानंतर आत्ता आहे या जागेवरती पूर्वाभिमुखी अकरा वर्ग खोल्यांची माझी स्वतःची दगडी इमारत उभी राहिली आणि लेकरं शिकू लागली. अनेक पिढ्या माझ्या छत्रछायेमध्ये घडल्या. माझी लेकरं डॉक्टर, वकील, शिक्षक, पोलीस, उद्योजक बनलीत. कुणी प्रशासकीय अधिकारी झाले, कुलगुरूही झाले, तर काही प्रगतशील शेतकरी बनले. लेकरांनो, यशाचे शिखरं सर करीत असताना तुम्ही मला विसरला तर नाही ना? कारण मधल्या काळात माझी अवस्था खूपच दयनीय झाली होती. दगडी इमारतीला तडे गेले होते, पत्रे तुटलेले होते, दरवाजे खिडक्या मोडलेल्या होत्या, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नव्हतीच. अशा एक ना अनेक समस्यांनी मला ग्रासलेलं होतं. सन दोन हजार बारापासून माझी नूतन इमारत उभी करण्याचा चंग बांधण्यात आला. खऱ्या अर्थाने त्याला दोन हजार अठरा साली मूर्त स्वरूप यायला लागले. यासाठी काले ग्रामस्थांनी बावीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांची कराड येथे भेट घेतली असता साहेबांनी तात्काळ राष्ट्रवादी वेलफेअर फंडामार्फत एक कोटी रुपये, एकतीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी रयत शिक्षण संस्थेने पंचावन्न लाख रुपये, अठ्ठावीस मे दोन हजार बावीस रोजी सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराडने वीस लाख रुपये निधी दिला.
बावीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांनी नूतन इमारतीसाठी किमान वीस लाख रुपये लोकवर्गणी गोळा करा अशी जबाबदारी दिली. साहेबांचा शब्द पाळत त्याही पुढे जाऊन आज अखेर काले व पंचक्रोशीतील ग्रामस्थ, आजी माजी विद्यार्थी, आजी माजी रयत सेवक, रयत प्रेमी, शाळा माऊली प्रेमी, हितचिंतक यांनी सत्तावन्न लाख रुपये आर्थिक व चौदा लाख रुपये वस्तुरूपी मदत असे एकाहत्तर लाख रुपये मदत गोळा झाली. विशेष म्हणजे ही मदत कुणाच्याही दारात न जाता मिळाली. व्हॉट्सअप व फेसबुक या सोशल मीडियाच्या माध्यमातून Vikas Patil यांच्या देणगी संकलनाच्या पोस्ट, फोटो, लेख वाचून ते शेअर करत व्हॉट्सअप स्टेटस ठेवून लोकांनी प्रेरित होऊन लग्न, वाढदिवस, बारसं, उत्तरकार्य, वर्षश्राद्ध, उद्घाटने, वर्धापन दिन आदीचे औचित्य साधून भरभरून देणग्या दिल्या. विशेष म्हणजे चिमुकल्यांनी खाऊचे पैसे शाळा माऊलीला देऊ केले व आज तब्बल सोळा हजार चौरस फुटाची नूतन इमारत पूर्णत्वास आली. माझ्या नूतन इमारतीमध्ये प्रशस्त चौदा वर्गखोल्या, एक मुख्याध्यापक कक्ष व कार्यालय, एक स्टाफ रूम अशा एकूण सोळा खोल्या, प्रशस्त व्हरांडा, दोन प्रशस्त जिने, प्रत्येक मजल्यावर विद्यार्थी व विद्यार्थिनीसाठी स्वतंत्र पिण्याच्या पाण्याचे R O water system, digital बोलक्या भिंती, प्रत्येक वर्गात शैक्षणिक साहित्य ठेवण्यासाठी लोखंडी कपाट, डायस, ग्रीन बोर्ड, संपूर्ण परिसर व वर्ग खोल्यांमध्ये सी सी टी व्ही, तीन इंटरॅक्टिव्ह पॅनेल, फॅन, कर्मवीर तीर्थ व कर्मवीर तीर्थावरील सुंदर बगीचा इत्यादी भौतिक सुविधा आपणा सर्वांच्या साथीने मिळविल्या आहेत. भविष्याचा वेध घेता अजूनही काही भौतिक सुविधा अत्यंत गरजेच्या आहेत. यामध्ये सुसज्ज बहुउद्देशीय सभागृह, प्रत्येक वर्गात इंटरॅक्टिव्ह पॅनेल, अद्ययावत मुख्याध्यापक कक्ष, ऑफिस, स्टाफ रूम, ग्रंथालय, प्रयोगशाळा व कॉम्प्युटर लॅब यांचे नूतनीकरण, कर्मवीर तीर्थावर कर्मवीर अण्णांचे शिल्प, भव्य दिव्य प्रवेशद्वार व संपूर्ण वॉल कंपाऊंड ही सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी गरज आहे तुमच्या साथीची व आर्थिक हातभाराची. आशिया खंडातील सर्वात मोठ्या रयत शिक्षण संस्थेच्या जन्मभूमीतील व पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांच्या कर्मभूमीतील रयत शिक्षण संस्थेच्या शाळा माऊलीची नूतन इमारत आधुनिक व भौतिक सोयीसुविधांनी परिपूर्ण व देखणी असायलाच हवी. म्हणूनच तुमची शाळा माऊली तुम्हाला साद घालते आहे. वाटचाल आधुनिक शिक्षणाची, नाविन्यपूर्ण उज्ज्वल भविष्याची.
शब्दांकन श्री Vikas Patil आणि सहकार्य स्कूल कमिटी, महात्मा गांधी विद्यालय, काले.
सन्मती लाभो सदा सत्संग.